कुणाच्या धमक्यांना भीक घालत नाही असं प्रत्युत्तर लक्ष्मण हाकेंनी राजेंद्र कोंढरेंना दिलंय. हाकेंना प्रत्येकानं उत्तर देत बसू नका, 11 जणांची टीम तयार करा, जिथे दिसेल तिथे ठोका असं वक्तव्य राजेंद्र कोंढरे यांनी केलं होतं. दरम्यान हाकेंची भूमिका जाणून घेतली आमचे प्रतिनिधी योगेश काशीद यांनी.
आपल्यासोबत ओबीसी नेते Laxman Hake आहेत.
आता काय म्हणतात, ठोकून काढू, ठोकून काढू. मी आता लय घाबरलोय. मी आता उद्यापासून काय सभा विभा घेणार नाही बाबा. उद्यापासून मी आपलं गोंगडं पांघरतो, मी आपल्या घरात झोपतो. मी आता लय घाबरलोय आणि राजेंद्र कोंढरेच्या ठोकून काढायला मी एवढा घाबरलोय, मला आता हुडहुडी भरल्या, त्यामुळं मी आता लय घाबरलो. सकाळी कुठं होतो? नांदेडमध्ये. आज सभा त्या माजलगावमध्ये मंजरतला सभा घेऊन आलोय आणि उद्या केजमध्ये आहे सकाळी आणि संध्याकाळी गेवराईमध्ये आहे. कुणाला ठोकायचं आहे ना या म्हणून आडवं. अरे तुमच्या ठोकण्यानं, तुमच्या दहशतीनं आमच्या बापजाद्यांच्या 4 पिढ्या घाबरल्या ना. आता काही काट्याकुराडीची लढाई आहे का? आम्ही प्रतिकात्मक बोलणार, आंदोलन करणार, आम्ही संविधान मानणारी माणसं आहोत. आम्हाला काही कळत नाही, या भानगडीत कुणी पडायचं नाही. आणि असं ठोकून काढून बिडून बिडून हे चल.
Saam TV साठी योगेश काशीद, बीड.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.